मित्रांनो चला आता आता वेळ आली आंबे काढण्याची. आता आमच्याकडे आंबे काढायला का आंबे काढायचे म्हणजे आताच नाही काढायचे, थोडेसे काढायचे, तो पहाड दिसतात उंच उंच. तर आमच्याकडे आंबे काढायला आमच्याकडे ह्याला खुडी म्हणतात, खुडी. हे बघा इथे दाखवतो, ही खुडी आहे. ही आता भाच्यानं आमच्या हातात घेतलेली आहे. तर ही आहे खुडी मित्रांनो. तर तुम्हाला मी खुडी कशी आहे ती जवळून दाखवतो, चला. ही खुडी आहे. तर आता ह्या खुडीत मी वरची तुम्हाला पाड काढणार आहे, दोन चार पाड दिसतात, ते पाड दाखवतोय. तर ही वैशिष्ट्य कसं आहे, हे आमच्या आजोबा पंजोबा होते ना त्या काळात हे अशी ह्याला खुडी बनवायची. आता खुडी म्हणल्यावर तुम्ही हात चाल, पण प्रत्येक भागामध्ये ह्याचा वेगळा वेगळा शब्द आहे. आता आमच्याकडे खुडी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगायचे. तर ही कसं असतं, ही अशी वर धरायची आणि आंबा ह्यात अडकवायचा आणि वडायची, असा हिसका मारायचा असतो, असा असा जोरात असा असा हिसका मारावा लागतो. तर मी आता तीच प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तुम्हाला एकदा मी ही खुडी दाखवतो जवळ, एकदा बघा. ही बघा बनवण्याची पद्धत कशी आहे. आता ही ताराचे असं गोल हे केलेलं आहे आणि ह्याला होल पाडून ही तार इकडून अशी ओवून काढलेली आहे आणि इथे पॅक बांधलेला आहे. आणि ही जी आहे ती नायलॉनचं असं जाळी बनवलेली आहे, जाळी. तर ही अशी जाळी मित्रांनो दाखवतो आहे बघा. आणि आंबा ह्याच्यामध्ये अडकला जातो आणि हिसका दिला की देठ तुटतो. तर ही अशी काठी आहे, विळूची काठी. तर आता मी दाखवतो तुम्हाला वर, आता झूम करून दाखवा, थोडंसं मागे सरका जरा मित्रांनो. आता ही आपण काय करणार आहे, हे बघा, ही ही काठी जी आहे ना ही उंच हे बघा इथपर्यंत अशी मिरची, ही पिवळा पाट दिसतोय आणि हा पिवळा पाट आपल्याला ह्याच्यामध्ये काढायचा आहे. ही गावरान आंबा आहे, तर ही बरोबर ह्याला असं धरायचं आहे एकच. आता कदाचित दुसरा बी येतो का काय वाटायला. हां एकच बसला, ओके पडला पाड, एक पडला. आणि एक पाड आहे वाटतंय, आपण बघू दुसरा बी पाड निघतोय का. इकडे पाड आहे आतमध्ये. वा वा वा, दोन पाड झाले. आणि की एखादा बघू पाड कुठं दिसतोय का, मला वाटतंय तिथंच आहे. बाळा ही पाड आहे का? नाही ना, नाही. चला पाड नाही असं बाळाचं म्हणणं आहे. चला मित्रांनो आता खुडीत बघा तुम्ही मजा, तुम्हाला मी दाखवतोय. ही अशी खुडी आहे आणि हे बघा ही पाड आलेत, ही दिसले का पाड? आणि ह्याचं नाव मलिद्या आहे, मलिद्या गावरान आंबा आहे. आणि ह्या आंब्याला इतकं केसर आहे आतमध्ये, कुई नुसती छोटीशी आहे, एवढी एवढी बारीक कुई आहे, पण याला जे केसर असतं ना आतमध्ये केसर, त्या कुईला एवढं केसर आहे, चुकून खाण्या आंबा आहे, इतका गोड लागतोय ना.
लय गोड,
मलिद्या नाव आहे, मलिद्या, तुम्ही हसाल. तर मित्रांनो हे दोन पाड आता आम्ही झाडाचे काढलेत. झाड पाड भरपूर आहेत वर, पण दोन तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेत. तर दाखवतो कसं, हे बघा हे आंबा इथं अडकला देठाला, इथं देठ आहे चिकनेला आहे बघा. तर हा आम्ही वर खुडी नेल्यानंतर आंबा ह्याच्यामध्ये अडकवला. तर मित्रांनो इकडे. तर मित्रांनो, आता एक आंबं काढायचं चाललंय आणि आंबं काढतोय मी खायला. तर ही आहे खुडी. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडे खुडी शब्द आहे. वर जाळे त्याला लावलेली आणि हा विळू आहे. तर आता मी आंबा काढायचं चाललंय. वर एक आंबा आता मी त्या बसवला त्याच्यामध्ये आणि आंबा तोडतोय. आता वर दाखवा, हे बघा, तिकडे बघा, ह्याचा अडकवला आंबा. हे बघा, तुटला आंबा. मला आंबे काढायचे थोडे, तर आंबे काढायचं काम चाललंय आता. हे बघा, हे असं खोडीत बसवायचं आहे आणि हिसका मारायचा आहे. असे आंबे काढायचे. तुम्हाला दाखवतोय मी आता ते आंबे कसे निघतात ते. तर हो का मित्रांनो, हे आंबे आणले, हे केशर जातीचे आंबे आहेत असे. तर ह्या खुडीमध्ये हे आंबे निघले जातात. कोण कोणाला कसा शब्द कुठं वापरते, प्रत्येक भागामध्ये वेगळे वेगळे शब्द आहेत. आता ह्याच्यामध्ये तीनच बसलेत, मोठे मोठे केशर आहेत हे आंबे. तीनच बसले म्हणून मी तीनच काढलेत, खाली ठेवतोय. आता परत एकदा एकदा इथं प्रॅक्टिकली दाखवा. हा, इथं बघा, एक जवळचा दाखवतो कसा काढतो. हे बघा, ही आता खुडी आहे आणि हा आंबा आहे. तर हा आंबा आणि ही खुडी या ह्याच्यामध्ये बसवायचं. हे असं थोडी हलवायची आणि असा वडला जातो. हे बघा, जेव्हा आपण असं वडतो, हे बघा कसं कट होतंय. जेव्हा वडला जातो तेव्हा असा तुटला जातो. त्याला खोडी म्हणायचं आणि आंबा म्हणायचं. तर असंच आपल्याला आंबे काढायचे. ही प्रॅक्टिकल दाखवतो तुम्हाला एक. तर मित्रांनो, काय काढायचे थोडेफार असं आहे. असं मोठा आहे तर बाळा आंबा.
ह्याचेच काढा मामा.
बस, बसले तीनच. तर मित्रांनो, असे आंबे, असे आंबे, केशर आंबा आहे.
ह्याचेच काढा.
आणखीन वरच आहेत कुठतरी, इथून कुठतरी दिसलाय मला आंबा. आता आंबे खाऊन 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 कंटाळा आलाय. दोनच दिवस झाले आंबे खातोय. किती खाणार माणूस आंबे आंबे? तर तुम्ही म्हणसाल आम्हाला आणा, नाही, तुम्हाला आणून कसं जमत? हे काय होतं बा, नाही दिसलं नाही दिसत, असं वाटतं निघलं का सगळं, पण तरी बी राहतात.
काय होतंय, जरा आंबे मोठे असल्यामुळे ह्या दोन किंवा तीनच बसतात ह्यात खोडीत, त्याच्यामुळं परत माघारी घ्यावं लागतं खोडीत. एक जरा अडचणीत आहे त्याच्यामुळे निघाला. बसला. वातावरण असं झालं ना पावसाचं असल्यासारखं, कडक उन्हाळा आहे. ओके, उन्हाळा कडक चाललाय पण गरजत आहे रे. असं वाटतंय की पाऊस बिऊस येतो का काय, पण सांगता येत नाही मित्रांनो. टोपी आता काढावीच लागेल, आता काय ऊन गेले, आता टोपी काढतोच. आपण सगळे मोहरलेले मोहरलेले बघून काढतोय. आंबे आहेत पण जरा मोहरलेले बघायचे. काय होते, हात अवघडते लगेच. अरे. खालच्या हाताने तोडले तरी चालतं, काय नाही अडचण.
हे चष्मा वरलाय. इथं काय पडलं रे बाबा? काय पडाय का? चला तर मित्रांनो, थोडे आंबे काढायचे आहेत, तर तुम्हाला कशी पद्धत वाटली आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.